देवळा येथे शेतकरी प्रतिनिधींनी कांदा खरेदी सुरू केले. याला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. गेल्या 12 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्या बंद ठेवून शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या बाजार समित्यांची मक्तेदारी मोडीत काढत शुक्रवार दिनांक 12 एप्रिल रोजी देवळा येथे नव्या बाजार समितीच्या आवारालगत असलेल्या खाजगी जागेवर शेतकरी, व्यापारी आणि सर्व शेतकरी संघटनांच्या पाठिंब्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून कळवण रोडवर प्रहार शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना तसेच शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्थानिक व्यापाऱ्यांना सोबत घेऊन कांदा खरेदी लिलाव सुरू केले. या लिलावाला पहिल्याच दिवशी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यावेळी शेकडो वाहनांची गर्दी ही आवारात झाली. सकाळी 10:30 वाजता स्थानिक शेतकऱ्यांनी बैलगाडीतून आणलेला कांदा बैलगाडीची पूजा करून खरेदी विक्री केंद्राचा शुभारंभ केला. या शुभारंभाला कांद्याला 1451 रुपयांची बोली लावण्यात आली. गेल्या 12 दिवसापासून बंद असलेल्या बाजार समितीच्या धरसोड वृत्तीला कंटाळून प्रचलित लिलाव प्रक्रियेला फाटा देत शेतकऱ्यांचा एक रुपयाही कपात न करता कांदा लिलाव सुरू झाल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद देत लिलावासाठी वाहनांची गर्दी केली. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत मशगूल असलेल्या सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष देण्यास वेळ नाही अशी खंतही यावेळी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. कांदा खरेदी केंद्राचा शुभारंभ प्रसंगी प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष माणिक निकम, विठेवाडी येथील प्रगतिशील शेतकरी महेंद्र आहेर, कैलास कोकरे, विलास मेधने, संजय सावळे, राजेंद्र जाधव, समाधान निकम आदींसह देवळा तालुका व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष रमेश मेतकूर, दीपक गोसावी, मुन्ना शिंदे, दिनकर सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्रात जो खेळ चालू होता, नो वर्क नो वेजेस, जे माथाडी कामगारांनी जे लावून धरलेलं आहे आणि त्यामुळे मार्केट हे बंद होते. आता शेतकरीचा कांदा काढणे, गावठी कांदा काढण्यासाठी प्रचंड असं मोठं काम चालू आहे आणि तो माल शेतकऱ्यांना दोन पैसे हातात येण्यासाठी विक्री करायचा होता, परंतु या मार्केट बंदमुळे तो माल शेतकऱ्यांकडे जसाच तसा पडलेला होता. यावेळेस आम्ही शेतकरी संघटनांनी पुढे येऊन व्यापाऱ्यांना मार्केट कमिटीला विनंती केली की ठीक आहे, नका मार्केट कमिटीमध्ये, आम्ही तुम्हाला जागा उपलब्ध करून देतो, खाजगी कुठेतरी जागा आम्ही उपलब्ध करून देतो आणि त्या जागेवर आपण लिलाव करावा अशी आम्ही व्यापाऱ्यांना विनंती केली. आमच्या विनंतीला मान देऊन व्यापाऱ्यांनी सुद्धा आम्हाला प्रतिसाद दिला आणि आज या देवळा या ठिकाणी जे आम्ही एक खाजगी जागा उपलब्ध करून दिली त्या जागेवर तालुक्यातील शेतकऱ्यांनी, परिसरातील शेतकऱ्यांनी कुठलाही मनात काही न ठेवता आपला माल विक्रीस आणावा अशी आम्ही सगळ्यांनी विनंती करतो. आणि या मालामध्ये आपली कुठली हमाली काटली जाणार नाही, कुठली लेवी काटली जाणार नाही, ही नोंद घ्यायची आहे आणि शेतकऱ्यांनी प्रचंड असा आपल्याला प्रतिसाद द्यायचा आहे, एवढं बोलतो. आणि ज्या ज्या वेळेस काही काही संकट आणि स्वतःचा माल आपल्याला आता स्वतः खाली करायचा आहे. म्हणजे जर आपलं हायड्रोलिक असलं तर तिथं विषय येत नाही, परंतु रिक्षा, पिकअप, बैलगाडा असेल तर आपल्याला आता तो स्वतः खाली करायचा आहे. याचा फायदा आपल्याला पण आहे, कारण याच्यातून आपली हमाली वगैरे काही जाणार नाही आहे. आजपर्यंत काय होतं, फक्त फळके पाडण्यासाठीच आपण फक्त हमाली देत होतो, परंतु दोन कड्या काढण्यासाठी एवढी मोठी हमाली आपल्या याच्यातून जात होती.
दोन कड्या काढासाठी.
आपल्याला ते मान्य नाही आहे. ठीक आहे, शासन निर्णय जो लागेल तो लागेल, परंतु आज मालाची जी हेंडसाळ होत होती ती आपण थांबवण्याचा प्रयत्न केला आहे आणि या ठिकाणी मार्केट चालू केले आहे. मी परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल की जास्तीत जास्त माल आपला या ठिकाणी विक्रीस आणावा अशी मी विनंती करतो.
Star 24 Fast News सोमनाथ जगताप, देवळा.